सर्व प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने खरेदी करा आता एकाच छताखाली. रिधान ज्वेलर्स, 133, न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर. माजी आमदार आडम मास्तर व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे या दोघांची जनवात्सल्यावर सदिच्छा भेट झाली आहे. सोलापूर शहरमध्य ची जागा आडम मास्तर यांना सुटणार असल्याचा विश्वास या निमित्ताने व्यक्त होत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरचे खासदार म्हणून प्रणिती शिंदे या संसदेत गेलेल्या आहेत. तेव्हा शहर मध्य विधानसभा मतदारसंघात नरसय्या आडम मास्तर यांना आघाडीत जागा देण्यासंबंधी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत समितीत चर्चा घडेल व 2004 सालची पुनरावृत्ती यावेळी होईल असे सकारात्मक आश्वासन आडम मास्तर व सुशीलकुमार शिंदे यांच्या झालेल्या सदिच्छा भेटीत दिल्याची विश्वसनीय माहिती आहे. सोलापूर शहरमध्य विधानसभेची जागा माकपला सोडण्यासंबंधी पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते आडम मास्तर यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाद्वारे सदिच्छा भेट घेण्यात आली. यावेळी या शिष्टमंडळात नलिनी कलबुर्गी, कॉम्रेड युसुफ शेख, कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी, कुरमय्या मेत्रे, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, हनीफ सातखेड, शंकर मेत्रे, अनिल वासम, दाऊद शेख, नरेश दुगाने, विक्रम कलबुर्गी, मोहन कोक्कुल, अरुण सामल, श्यामसुंदर आडम आदींची उपस्थिती होती.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काँग्रेस कमिटीचे माजी केंद्रीय गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी राज्यपाल नामदार सुशीलकुमार शिंदे यांची भेट जनवात्सल्यावर कॉम्रेड MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने घेतली. त्यावेळेला सोलापूर शहरमध्य ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीच्या वतीनं सोडा असा आग्रहाची विनंती केली. त्या विनंतीनुसार त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केली. 2004मध्ये प्रकाश यलगुलवारला तिकीट दिलं असतानाही हायकमांडवरनं आम्ही आडम मास्तरला त्यावेळेला निवडून आणलं. याही वेळेला आम्ही आडम मास्तरला महाविकास आघाडीच्या वतीनं जागा सुटेल आणि त्यांना आम्ही निवडून आणण्याची ग्वाही देतो अशा पद्धतीचं त्यांनी मतप्रदर्शन केलं. याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड आडम मास्तर, सचिव मंडळाचे सर्व सभासद त्यांचा आभार व्यक्त करून त्यांचा यथोचित सत्कार करून निरोप घेतला. त्यामुळं शहर मध्यमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड आडम मास्तरला ही जागा सुटणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे.
आपल्या आवडीचे सोन्या चांदीचे दागिने खरेदी करा फक्त रिधान ज्वेलर्स मध्ये. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 20 कॅरेट आणि 18 कॅरेटचे हॉलमार्क केलेले सोन्या चांदीचे दागिने फक्त आणि फक्त रिधान ज्वेलर्स मध्ये. ग्राहकांसाठी 10 ग्रॅम सोने खरेदीवर 10 ग्रॅम चांदीचे नाणे मोफत, 100% रिसेलची गॅरंटी. आता सोने खरेदी करा हप्त्याने. रिधान गोल्ड योजना, 11 हप्ते तुमचे, 12वा हप्ता आमचा. मजुरीवर 50% सूट. एकदा अवश्य भेट द्या. रिधान ज्वेलर्स, 133, न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर.